तर नमस्कार मित्रांनो, आपण घेतलेली आहे 30 लिटर दूध देणारी गाय. तर मित्रांनो, गाय तुम्हाला संपूर्ण दाखवणार आहे, त्यावरून तुम्ही गायची किंमत ठरवायची आहे. मी तुम्हाला किंमत सांगणार नाही, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण गायची किंमत तुम्हाला ठरवायची आहे कितीला गाय पडली असेल. मला गायचं स्ट्रक्चर वगैरे सर्व काही तुम्हाला दाखवणार आहे आणि गायनं मागच्या वेळी त्याला दूध किती दिलेलं आहे ते पण तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण तुम्हाला गायची किंमत ठरवायची आहे किती आहे. तर चला सुरुवात करूया आपण आपल्या व्हिडिओला. मित्रांनो, ही बघू शकताय गाय कशी आहे, स्ट्रक्चर बघा, तिचं तोंड बघा, पुढे बघू शकताय, तोंडाचा पॅच बघू शकताय, तिच्या पाय बघू शकताय खाली नाही, संपूर्ण बॉडी स्ट्रक्चर. अजून हिला 10 ते 10-12 दिवस तरी अवकाश आहे, टायमिंग आहे वेण्यासाठी. पाठी मागून गाय दाखवतो तुम्हाला, त्याआधी गायचं चौक बघा, दिसत असं बघा, चौकाची रुंदी बघा, 1 2 2 इथाचा चौकच आहे, बघू शकता. ही पाठी मागून दाखवतो आता तुम्हाला, पायात अंतर बघा गायचं किती. अजून टायमिंग आहे तिला 15 दिवस, 12 ते 15 दिवस तरी आरामात घेईल, बघू शकताय. तरी कास बघू शकताय गायची कशी, एकदम टॉप क्वालिटी बघा. खाली ही संपूर्ण अशी वरून गाय दाखव, हे बघा कसं आहे हत्यार, टॉप क्वालिटी. साईज दाखवतो तुम्हाला गायची. ही गाय बघा, ही गाय आणि ही गाय बघा किती फरक आहे. माझ्या गोट्यातल्या गाय बघा, तुम्हाला दाखव. ह्या गाय आपल्या लेवलच्या म्हणजे 22 ते 24 लिटरच्या गाय या. आणि ही गाय बघा फरक किती, किती मोठी गाय आहे. आता ही गाय तुम्हाला दाखवतो. ही गाय बघा, ही गाय बघा, ही गाय बघा आणि ही गाय बघा, हाईट बघा. आणि ही ह्या गायची हाईट बघा, कसं आहे स्ट्रक्चर बघा, खाली सडाला पण बघा कशी बघू शकता. चारही सडच समान आहेत, थोडे चामके आहेत, त्याचा काय एवढा प्रॉब्लेम येत नाही. कास जर केली त्याचा पण व्हिडिओ तुम्हाला टाकणार, संपूर्ण कासाचा व्हिडिओ पण टाकणार आहे. गायची उंची बघा माझ्या कुटाचा, माझी 5 फूट 7 इंच उंची आहे. उंची बघा गायची किती, माझ्या मानेला लागते, म्हणजे माझी 5 फुटापर्यंत गायची उंची आहे, 5 फूट 7 इंच माझी हाईट आहे. तर त्या अंदाजाने 5 ते 5 2, 5 फूट 2 इंचापर्यंत गायचा हे जे अंतर आहे ते बघू शकता. आणि बाकीच्या गायची बघा कुठं लागते आहे का, ही गाय इथंच लागते.
ही गाय बघा, ही गाय खरी हाईट बघा गायची, गायचं सगळं स्ट्रक्चर बघा. ह्याच्यात बघा किती 3 बोट आरामात बसतात बरखड्यामध्ये. ही महत्वाचं असते. गायचं पोट मोठं आहे, खाणार जास्त, दूध पण जास्त, हे असं शास्त्र आहे. तर मित्रांनो, आता तुम्हाला अंदाज आला असेल बऱ्यापैकी तरी किती गायची किंमत किती असेल आणि कितीला गाय आणली असेल, तर कमेंटमध्ये सांगा तुम्ही की गाय कितीला आणली असेल. आणि खुराकाचं तर आत्ता तुम्हाला सांगतो, हिला 2.5 ते 3 किलो ट्रान्झिफीड चालू आहे आणि व्हायटमिन 20 मिली आणि ट्रान्झिस्टारची पावडर एक 25 ग्रॅम एवढं तिला फीड चालू आहे. गाय अगदी व्यवस्थित आहे, नवीन दावणीवर आहे तरी पण खायला अजिबात काय म्हणजे प्रॉब्लेम करत नाही, कारण नवीन दावणीवर आली तर गाय खात नाही, तसं काय गायनं केलेलं नाही. गाय व्यवस्थित आहे खायला प्यायला. दुसऱ्या वेताचीच गाय आहे आणि 29-28 लिटर दूध दिलंय मागच्या वेताला गाय, बघू शकताय. असा विषय आहे. आणि ही गाय आमच्या गोठ्यातली मोठी गाय आहे, ही पण दुसऱ्या वेताचीच आहे आणि ही पण म्हणजे ही पहिल्यावर आहे, दुसऱ्यांदा आता 4 महिन्याची गाभण आहे ही गाय. आणि ही पण दुसऱ्या वेताला आता खाली होईल. दोघातलं अंतर बघू शकता. ही लोकलची गाय आणि ही ब्रीडची गाय, म्हणजे ब्रीडचं चांगलं सिमेंट भरवलं आहे आणि लोकलचं सिमेंट लोकलच्या गायला झालेली कालवड आहे. दोघात अंतर बघू शकता. तुम्हाला दाखवतो आता. ही गाय आहे मी आणलेली 30 लिटरची आणि ही बघा 22-23 लिटरची, ही बघा 22-23 लिटरची गाय, ही बघा 22-23 लिटरची गाय, ही बघा 22-23 लिटरची गाय. मग बघा ही ब्रीड बघा, ही अशी क्वालिटी तुम्हाला ब्रीडिंग केल्यावर मिळणार आहे. बिना ब्रीडिंगची लोकल सिमेंट वापरून अशी क्वालिटी मिळणार नाही. आणि खर्च पण तसा करावा लागतो कालवडींच्या, तेव्हा ते अशी कालवड तयार होत नाही. तर तुम्ही सिमेंट देणार 4-4 हजाराची, पण खर्च पण तसा संगोपन व्यवस्थित करावं लागतं, तेव्हा ते अशी क्वालिटी गायमध्ये येते. तर बघू शकताय, जर हिला कालवड झाली, ज्यांच्याकडून आपण गाय घेतलेली आहे त्यांनी सांगितले जर कालवड झाली तर 12,000ला मी स्वतः घेऊन जाईन कालवड तुमच्याकडून, म्हणजे असा फायदा असतोय. तर एकंदरीत गाय बघितल्या तुम्ही, तर गायला खुराक किती दिला पाहिजे म्हणजे तुमच्या हिशोबाने ते तुम्ही सांगा आणि गायची किंमत तुम्हीच ठरवा. आता गाय सगळी बघितल्या, सगळी बऱ्यापैकी माहिती तुम्हाला सांगितल्या, तर तुम्ही किंमत सांगा कितीला गाय पडली असेल आम्हाला, म्हणजे कितीला गाय खरेदी केली असेल. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि गायची किंमत पण कमेंटमध्ये सांगा आणि कुठून व्हिडिओ बघताय आपला तुम्ही, तुमचा पत्ता म्हणजे जिल्हा तालुका ते पण सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा असाच व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.